दुपारचं जेवण असो किंवा रात्रीचं, तुम्हाला जर जेवणामध्ये काहीतरी हलकं फुलकं असं खायचं असेल तर तुम्ही ही मुगडाळ घालून खिचडी एकदा करून बघा. कोणतेही मसाले न घालता अगदी झटपट आणि चवदार अशी तयार होते. तर ही मूगडाळीची खिचडी मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये अगदी झटपट अशी तयार होते. त्यासाठी कुकरमध्ये थोडंसं तेल आणि थोडं साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही आवडीनुसार तेल किंवा साजूक तूप काहीही वापरू शकता. कुकरमध्ये घातलेलं तेल आणि साजूक तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरं घालू. जिरं चांगलं तडतडल्यानंतर एक अर्धा लसूण पाकळ्या बारीक चिरलेला घालू. लसूण थोडा जास्त घालायचा डाळ खिचडीला, म्हणजे मस्त चव लागते. लसूण थोडा आता सोनेरी रंगावरती आपण परतून घेऊ. लसूण चांगला परतून घेतल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा घालू बारीक चिरलेला. त्याचबरोबर थोडी कढीपत्त्याची पानं घालू आणि 2-3 मिरच्या घालू. तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता किंवा लाल सुक्या मिरच्यासुद्धा वापरू शकता. जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता कांदासुद्धा चांगला मी सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे. यामध्ये आता बारीक चिरलेला टोमॅटो घालू. एक लहान आकाराचा टोमॅटो मी बारीक असा चिरून घेतलेला आहे. कांद्यासोबत थोडासा मऊसर होईतोपर्यंत टोमॅटो परतून घेऊ. कांद्यासोबत टोमॅटो थोडा मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालू, थोडासा हिंग घालू आणि हळद तेलामध्ये परतून घेऊ. हळद चांगली परतून घेतल्यानंतर यामध्ये आता मी डाळ आणि तांदूळ घालणार आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. जे आपण बिर्याणीसाठी लांब दाण्याचे तांदूळ वापरतो ते तांदूळ घेतलेले आहेत. आवडीनुसार कोणतेही तांदूळ वापरू शकता. आणि 1 वाटी तांदळासाठी मी 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता हे डाळ तांदूळ आपण चांगलं स्वच्छ धुवून घेऊ आणि यामधलं पाणी काढून टाकू आणि हे धुतलेले डाळ तांदूळ आपण फोडणीमध्ये घालायचे आहेत. डाळ तांदूळ न भिजवता डाळ तांदूळ धुतल्यानंतर लगेच मी फोडणीमध्ये घातलेले आहेत. आता हे डाळ तांदूळ आपण चांगले परतून घेऊ. 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी मुगाची डाळ घातली तर मस्त अगदी हॉटेलसारखी मऊसूत अशी डाळ खिचडी तयार होते. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली आणि डाळ तांदळासोबत थोडी परतून घेतलेली आहे. डाळ आणि तांदूळ चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये आता मी 6 वाटी पाणी घातलेलं आहे. 1 वाटी तांदूळ आणि 1 वाटी डाळीसाठी 6 वाटी मी पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं, म्हणजे मस्त अगदी सरसरीत अशी डाळ खिचडी तयार होते, जास्त अशी घट्टसर होत नाही. आता पाणी घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घेऊ आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालू.
तर थोड्या वेळानंतर बघू शकताय डाळ खिचडीला उकळी आलेली आहे. गॅस मीडियम करून कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊ. मी ही डाळ खिचडी मुगडाळ घालून बनवली आहे. तुम्ही हवं तर मिक्स डाळी घालून डाळ खिचडी बनवू शकता, मस्त लागते चवीला. तर कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि मस्त अशी चमचमीत अशी डाळ खिचडी तयार झालेली आहे. वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकताय अगदी सरसरीत अशी मऊसूद डाळ खिचडी तयार आहे. डाळ खिचडी तुम्हाला जर थोडी घट्टसर वाटत असेल तर यामध्ये थोडं गरम पाणी घालून डाळ खिचडी थोडी पातळ अशी करून घ्यायची आणि 2 ते 3 मिनटं गॅसवरती चांगली शिजवून घ्यायची. तर मस्त अशी बघू शकताय मुगडाळ घालून डाळ खिचडी तयार आहे. ताटामध्ये काढून घेऊ. वरून साजूक तूप घालून ही डाळ खिचडी गरमागरम खायला एक नंबर अशी लागते. सोबत लोणचं आणि पापड असेल तर मस्तच लागते. तुम्हाला जर ही डाळ खिचडीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.